शिवसेना अध्यक्ष महेंद्रभाऊ चंडाळे सुधीरदादा गाडगीळ यांच्या विजयाने झाले झिंगाट. शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालय येथे महेंद्रभाऊ चंडाळे व कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. काँग्रेसमधून पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी मिळाल्यानंतर जयश्री पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली. जयश्री पाटील व पृथ्वीराज पाटील यांच्या मताचे बेरजेपेक्षाही सुधीरदादा गाडगीळ यांचे मताचे लीड हे आघाडीवर होते. आजच्या या निकालावरून असे स्पष्ट होत आहे की जयश्री पाटील यांनी उमेदवारी अर्ज जरी मागे घेतला असता तरीही पृथ्वीराज पाटील यांना सुधीरदादा गाडगीळ यांना मिळालेले मताचे लीड मागे टाकणारे होते. सुधीरदादा गाडगीळ यांनी मिळवलेली हॅट्रिक ही लाडक्या बहीण योजनेमुळे नसून त्यांच्या पारदर्शक कारभाराचा जनतेने दिलेला पुरावा आहे, अशी भाजप कार्यकर्त्यातून प्रतिक्रिया येत आहेत. भाजपमध्येही मतविभागणी होणार असे विरोधी पक्षाकडून अफवांचे पीक पेरले जात होते. सांगलीचा आजचा हा निकाल भाजपच्या कोणत्याही नेते व कार्यकर्त्यांचा नाराजीचा नसून सुधीरदादा गाडगीळ यांच्या उमेदवारीला दिलेला मंजुरीचा आहे. त्यामुळेच सांगलीत आज अनेक ठिकाणी भाजपचे नेते व कार्यकर्ते जल्लोष करताना दिसून येत आहेत.
बोंबलत राहिली महायुतीच्या विरोधात ही काँग्रेसवाली किडकी, परंतु महायुतीच्या पाठीशी बहीण ही राहिली. एकनाथभाई शिंदेचा, महायुतीचा जय भवानी. आता सांगतो त्याच्यावर, हा महायुतीचा झालेला दणदणीत विजय हा विकासाचा विजय आहे, हा महायुतीचा विजय आहे. या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये जेवढे पदाधिकारी कार्यकर्ते राबले हा त्यांचा विजय आहे आणि विकासाच्या पाठीशी राहिलेल्या या जनतेचा विजय आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये विरोधक म्हणत राहिली गद्दार गद्दार, परंतु महायुती आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा बनले आधार. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
निवडणुकीपूर्वी काँग्रेस पक्षाने अशी टीका केली होती की भाजप सत्तेवर आल्यानंतर योजना बंद पडेल, तर तुम्हाला काय वाटतंय?
त्यांच्या टीकेचा प्रकार पडलाय फिक्का आणि महायुतीचंच सरकार या ठिकाणी स्थापन होणार, त्याच्यावर मोर्तब झाला शिक्का. युती.